शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून शहरात पाचशे अकरा कोटी रुपयांची रस्त्याच्या काँक्रिटीकरण विकास कामे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत डोंबिवली शहरातील सत्तावीस रस्त्यांचे रुंदीकरण व काँक्रिटीकरण कामासाठी कॅबिनेट मंत्री तथा आमदार रवींद्र चव्हाण यांनी पाचशे अकरा कोटी रुपयांचा विकास निधी दिला. या प्रस्तावित कामांमुळे रस्त्यांची वाहतूक क्षमता वाढणार असून लोकांच्या प्रवासाचा वेळ कमी होणार आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी बुधवारी सदर विकास कामांची माहिती देण्यासाठी डोंबिवलीत पत्रकार परिषद घेतली होती. त्यावेळी त्यांनी याविषयी माहिती दिली. यावेळी व्यासपीठावर भाजपा कल्याण जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, माजी नगरसेवक राहुल दामले, विकास म्हात्रे, मंदार हळबे, मुकुंद विशू पेडणेकर, रेखा चौधरी, शशिकांत कांबळे, नंदू परब, विकी तरे, मोनाली तरे, निलेश म्हात्रे, दया गायकवाड, संदीप पुराणिक, विनोद काळन, खुशबू चौधरी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सदर विकास कामांमध्ये डोंबिवली पूर्व पश्चिम शहरातील मुख्य रस्ते काँक्रिटीकरणासाठी अंदाजे तीनशे पंच्याहत्तर कोटी रुपये खर्च होणार आहेत. तसेच डोंबिवली पूर्व पश्चिम रेल्वे स्थानक प्रवेशद्वार सुशोभीकरण आणि तेथील सुधारणा या कामासाठी आठ कोटी, शहरातील मूलभूत सोयी सुविधा यासाठी महाराष्ट्र शासन माध्यमातून पंचावन्न कोटी रुपये खर्च होणार आहेत. त्याचप्रमाणे पर्यटन विकास म्हणून वीस कोटी, भोईरवाडी, चोळेगाव, कोपरगाव, जुनी डोंबिवली येथील गणेश विसर्जन तलावासाठी वीस कोटी, गणेशनगर खाडी किनारा सुशोभीकरणासाठी तेरा कोटी, दलित वस्ती सुधार कामांसाठी पंधरा कोटी असा एकूण पाचशे अकरा कोटी रुपये खर्ची होणार असल्याचे मंत्री चव्हाण यांनी सांगितले. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
आपणा सर्वांना माहीत आहे की आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी असतील, आदरणीय देवेंद्रजी असतील आणि अजितदादा, ही सर्व मंडळी वारंवार एकत्र समन्वय करून प्रत्येक खालच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन काम करावं हे वारंवार सांगतायत. मीही आनंदजींशी बोलेन आणि त्यांनाच्याशी चर्चा करेन आणि जी त्यांनी नाराजगी व्यक्त केली ती नक्कीच येणाऱ्या काळामध्ये होणार नाही. ते आम्ही जसे आम्ही आता सगळेजण एकत्र इथे बसलो आहे, अनेक कार्यक्रमांमध्ये असतो, येणाऱ्या काळामध्ये तेही आमच्याबरोबर कार्यक्रमामध्ये एकत्र असतील, त्यांची कुठेही नाराजगी असणार नाही. हे मी नक्कीच आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशामध्ये सबका साथ सबका विकास या मूळ तत्वावरती काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वजण दिसतात. दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी असतील, आदरणीय आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, या तिघांच्या नेतृत्वामधलं असणारं सरकार हे सरकार सातत्याने जनसामान्यांचं सरकार आहे, डबल इंजिनचं सरकार आहे, विकासाच्या दृष्टिकोनातून काम करत आहे हे दाखवण्याचा सातत्याने प्रयत्न करताय. कामातून दाखवण्याचा प्रयत्न हा मोठ्या प्रमाणामध्ये होतो आहे. तुम्ही पाहिलं असेल की सर्व ठिकाणची कामं करत असताना पूर्वी एखादं काम कोणी केलं तर त्याच्या उद्घाटनाचे बॅनर्स लोक लावत होते, परंतु आता सर्व महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची कामं सुरू आहेत, विविध विकासाची कामं सुरू आहेत की या कामांच्या उद्घाटनाला सुद्धा सर्व ठिकाणी जाणं हे पॉसिबल होत नाही आणि म्हणून ऑनलाईन पद्धतीने सर्व ठिकाणी उद्घाटन करण्याची एक पद्धत सुरू झालेली आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकारामध्ये श्रेयाची लढाई कुठे नाही. महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वजण हे काम एका विकासाच्या अजेंड्यावरती चालत आहे, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये चालत आहे हे वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे असं कुठेतरी होणं किंवा होत असेल तर ते नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सुधारण्याचा प्रयत्नसुद्धा आम्ही सगळेजण मिळून करू. पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी आणि आदरणीय आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी आणि अजितदादा या सर्वांच्या नेतृत्वामध्ये सर्व ठिकाणी विकास होताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतोय. माझा मतदारसंघ डोंबिवली मतदारसंघामध्ये सुद्धा आपल्याला सर्वांना माहीत आहे की विविध अशा वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून हा निधी मोठ्या प्रमाणामध्ये आपण मंजूर करून आणलेला आहे. एम एम आर डीच्या माध्यमातून जवळजवळ तीनशे पस्तीस कोटी रुपये सत्तावीस रस्त्यांसाठी आणि छोट्या छोट्या अशा सर्व जे रस्ते आहेत की जे छोटे रस्ते आहेत त्याला पंचवीस पंचवीस लाख रुपये लागतात किंवा पन्नास लाख रुपये लागतात, असे छोटे छोटे जे रस्ते आहेत असे जवळजवळ रस्त्यांसाठी तीस कोटी रुपयाच्या पेक्षा जास्त निधी पर्यटन प्रादेशिक पर्यटनाच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपण आणलेला आहे. दलित वस्ती असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर च्या नावाने असणारी योजना असेल त्याच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपण शासनाचा आणलेला आहे. जवळजवळ या मतदारसंघामध्ये साडेपाचशेपेक्षा जास्त कोटी रुपयाचा निधी हा आपण या येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण आणला आहे. मी खरं तर आज पत्रकार परिषद घेऊन की हा एवढ्या सर्व भागांमध्ये जेव्हा निधी रस्त्याची कामाला खऱ्या अर्थानं जेव्हा सुरुवात होईल, हा जो कालावधी जो आहे हा कालावधी जवळजवळ पावसाचे दिवस पकडून जवळजवळ चोवीस महिन्याचा कालावधी यामध्ये कॉन्ट्रॅक्टर्सना त्यामध्ये नमूद केलेला आहे. परंतु हे काम लवकरात लवकर व्हावं असे निर्देश आपण शासनाच्या माध्यमातून दिलेले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर कामांना सुरुवात करून खऱ्या अर्थाने ही कामं लवकर होतील त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ज्याला कामाची सुरुवात होते त्यावेळेला दोन हजार दहाची असणारी जी परिस्थिती आहे आपल्याला माहीत आहे, अशीच मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा कामांना सुरुवात झाली होती त्यावेळेला कुठेतरी विरोधकांकडून कुठेतरी वेगळा अपप्रचार मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो, रस्ते, रस्त्यामधले खड्डे वगैरे याच्या संदर्भात. परंतु हे रस्ते कायमस्वरूपी व्हावेत या दृष्टिकोनातून थोडासा नागरिकांना त्रास होईल, परंतु त्या त्रासाबद्दल आजच मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. परंतु काम चांगलं व्हायला हवं, चांगल्या दर्जाचं व्हावं यासाठी अधिकारी वर्ग असतील, स्थानिक असणारे सर्व लोकप्रतिनिधी असतील, हे सर्व लक्ष देतील आणि वर्षानुवर्ष टिकेल असं काम त्या शहरात व्हायला हवं त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी सहकार्य करावं ही विनंती.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.